नमस्कार, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी शेळके पंढरीनाथ. आपल्याला दिसूनच येत असेल मी कोणत्या विषयी कोणत्या संदर्भात आपल्याला सविस्तर सांगणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती वरण्याची शेती आहे आणि आपली स्वतःचीच आहे. आता ह्या वरणा ह्या वर्षी का लावलेला आहे? परेशानी कमी आहे, भावाचं कोणत्याही जे काही फळभाजीपाले आहेत काही असो, भावाचं आपल्याला आपल्या हातात नाही. ते आवक वाढले की भाव कमी होतो. आता हे वरणा जे आपण लावलेलं आहे, मी सुरुवातीपासून कमी वेळामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आपण हे जूनमध्ये लावलेलं होतं आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं जे काही असं एकदम काळं रान असावं असं काहीच नाही. हे भुंबरट थोडंसं शाडू टाईप, मुरमा टाईप किंवा लाल माती असली तरी जमते बरं का. फक्त ते रेसट जमीन राहू नये, कारण तिथं त्या मातीमध्येच ताकद राहत नाही. आपण हे अंकुर जातीचं लावलेलं, जे लावलेलं आहे ते तुम्हाला सांगतो मी. अंकुर जातीचं लावलेलं आहे. सुरुवातीला आपलं रान जे आहे पूर्णतः पाणी लागायचं रान आहे. आपण जाणून बुजून या ठिकाणी लावलेलं आहे. सोयाबीन या ठिकाणी बिलकुल काही आलेलं नसतं. एवढंच की पहिले 2-3 महिने फक्त याची काळजी घ्यावं लागते आणि सांभाळावं लागते. आपल्याला उत्पन्न निघत नाही. या ठिकाणी अर्धा एकरातले इथले 4 कट्टे सोयाबीन झालं असतं बरं का. आपल्याला पहिले 2-3 महिने एक ही जी वरणं आहे 40 पिशव्या निघालेल्या आहेत 3 महिन्यामध्ये बरं का. आता सध्या माल एवढा छान पकडलेला आहे. इथं सर्व सऱ्यांमध्ये 15 सऱ्या आहेत, 15च्या 15 सऱ्यामध्ये पाणी साचत होतं. परंतु माझ्या ठिकाणी दुसरं कुणी असतं तर मोडूनच टाकलेलं असतं. परंतु आपल्याला माहिती होतं की ह्याचं पुढं काय होणार आहे. आता याला फळसंख्या तुम्हाला दाखवतोच दाखवतो मी. आता हे हिवाळा लागलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये फळ तरलं का लागतंच लागतं, परंतु त्याच्यासाठी आपण मेहनत घ्यावं लागते. मेहनत घेतल्याशिवाय आपल्याला काहीच भेटणार नाही. हां, आता ह्याला माल वाढण्यासाठी काय करावं लागतं? हे छोटे छोटे 1-1 किलोचे खात आहेत ना, त्याचे रिझल्ट व्यवस्थित आलेले नाहीत मला. तुम्ही सोडा अगर नाही सोडा, मी मालवाढीसाठी डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. बाकीचा कार्यक्रम आहे तुम्ही सुरुवातीचा जो काय आहे, जे सोडायचं हे ते काय आहे, हे जर वाटलं तुम्हाला गरज पडली तर त्याच्याविषयी संदर्भातमध्ये मी दुसरा व्हिडिओ बोलन. ह्याविषयी बोललो तर सविस्तर जर बोललो तर थोडंसं तुम्हाला जास्त वेळ लागेल. आता सुरुवातीला ह्याला ट्रायकोडर्मा म्हणायचं एक पावडर ते सोडलेलं आहे आणि गूळ 1 किलो आणि ह्युमिक जे असतं ते काळ्या कलरचं नाही बरं का, दुसरं एक डब्यामध्ये येतं, थोडंसं स्टँडर्ड आहे, थोडंसं जास्त आहे, भाव जास्त आहे.
याचं आम्ही मिश्रण केलं 100 लिटर पाण्यामध्ये. हे एक दिवस भिजू घातलं आणि ह्याचं गाळण करून रितसर पाणी आम्ही ह्याला एक 3 तास भिजवल्यानंतर आम्ही एक अर्धा तास लागलं सोडायला, ते सोडलो. त्याच्यानंतर आम्ही याला 4 दिवसानंतर 24-24-0 महाधनचं पोतं हे एक याला सोडून दिलेलं आहे. आणि याला आळीचं आणि टॉनिक ह्याला चांगल्या दर्जाचं आम्ही एक फवारणी घेतलेली आहे. टॉनिक तुम्ही सर्वसामान्य टॉनिक बिलकुल वापरायचं नाही, नंतर चांगल्या दर्जाचं वापरायचं आणि आपल्या विश्वासू आणि परिचित असलेल्या औषधाच्या दुकानावरनं आणि दुकानावरनंच घ्यायचं. इथून तिथून घेणं खरंच काही खरं नाही, कारण प्रत्यक्षात आम्ही बघितलं, भोगलं म्हणून तुम्हाला मी सांगतो. आणि ह्याच्यानंतर जे आपण सोडलो पहिल्या सुरू जे गुळ तेन म्हटलो ना, 4 दिवसानंतर ह्याची कळा बदलली. खरं सांगतो मी, 4 दिवसानंतर कळा बदलली, 10 दिवसानंतर खात सोडलेला त्याचा रिझल्ट आला, फवारला त्याचाही रिझल्ट आपल्याला दिसून आला आणि प्लॉट आता हिरवागार आहे. तुम्हाला काय सांगू काय नाही. आता हे बघा फळ, तुम्हाला फळ दिसून येत असेल, हे फळ आहे. एवढं मजबूत फळ पकडलेलं आहे की फळाविषयी अजून तुम्हाला फ्रंटचा कॅमेरा ऑन करून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. असं आहे हे. आणि याच्यासाठी खर्च खूप कमी आहे, खर्च ह्याच्यासाठी जास्त नाही, करल तेवढा कमी आहे. पण तो एवढं ध्यानात ठेवा, अक्कळ बक्कळ करायचं नाही. अति केलं की त्याचं माती व्हायला जास्त वेळ लागत नाही. का <clears throat> याच्या तोड्याला आमच्या गावातल्या एका मुलानं त्यानं खूप मेहनत केलं, एका तोड्याला 70-75 15 गुंठ्यामध्ये काढलेल्या पिशव्या, 10 किलोच्या पिशव्या. तर मग एका एकरामध्ये किती निघताल? उगं कमीत कमी उगं 150 तर पिशव्या निघतील का नाही, उगं मोठाड मोठाड जर विचार केला तर. त्याच्यामुळं जर हा आणि हे बरोबर सोयाबीन काढण्याच्या टायमिंगमध्ये येतं, त्यावेळेस कामगार भेटत नाहीत, गावळ होते. आणि कुणी म्हणतं ह्याच्यामध्ये बी भरू द्यावं, बी भरलं की आता हे हे फळ आहे, हे कोणतं तरी एक फळ आहे, हे मोठं आहे, हां, या फळाला खायला थोडंसं जास्तच लागेल का नाही? हे बारीक आहे, ह्याला थोडंसं कमी लागतं. तसं जसं जसं मोठं फळ होईल तसं तसं ह्याला खायला लागतं आणि झाड होरबडून जातं. ह्याचे पानाचा रंग बदलतो, पिवळसर पानं होते, झाड होरबडल्यासारखं होतं. त्याच्यामुळं हे जे आपल्याला ह्याच्यामध्ये हे मोठं दिसलं ना, याला तोडून टाकायचं. आणि घरचे असल्यानंतर तर सर्वातच उत्तम बघा तोडणारे, का घरच्यांना सांगता येतं आणि घरचे ऐकत आहेत. का ऐकत येतं? कारण हे आपण आज तोडलं हे मोठं आहे आणि हे जे बारीक फळ आहे हे 4 दिवसानंतर तोडायला येतं. परंतु रोजगारी घेतलेले आहे त्यांना काहीच देणं घेणं नाही, त्यांना दिवस भरायचा असतो.
मी त्यांच्याविषयी आग ओकत नाही, मी खरं सांगतोय. आपल्या इथं आलेले होते, त्याच्यामुळं एकदा दोनदा लावण्यात आलं, पुन्हा त्याच्यानंतर बिलकुल लावण्यात आलेलं नाही, कारण त्याच्यामध्ये आपलंच नुकसान होऊ लागले की जो 4 दिवसाला तोडा यायचा ते 10 दिवसावर जात आहे. त्याच्यामुळं घरच्या असल्यावर सर्वात उत्तम, जर नसेल पर्याय तर मग रोजगाराशिवाय आपल्याला पर्यायच नाही. त्याच्यामुळं हे जे काही मोठं मोठं आलेलं आहे ते एकदम तोडून घ्यायचं, सरसकट तोडायचं नाही. सरसकट तोडलं की 15 दिवसाला तोडा येतो. आणि हिवाळ्यामध्ये फक्त ह्याच्यावरती हिवाळ्यामध्ये आळी येण्याचे चान्सेस येत नाहीत. आणि आळी जर आली तर ते शेवाया बिवाया असतात ना, त्याची फवारणी घ्यायची नाही, कारण ते आंतरप्रवाही असतंय नसतंय हे आपल्याला माहिती नसते. जर आंतरप्रवाही असलं, आंतरप्रवाही म्हणजे कसं, हो का, हे ह्याचं खोड आहे, ह्याचं खोड आहे, तर ह्या खोडामध्ये आळी आहे, तर ती आळी त्या शेवायाच्या अशा त्याच्या औषधाने मरत नाहीत. त्याच्यामुळं ह्या खोडामध्ये असलेली आळी मरावी, ह्या शेंगामध्ये असलेली आळी मरावी, असं आंतरप्रवाही औषधाची फवारणी घ्यायची. आणि त्याच्यासोबत दुसरं, आता हे तुम्ही म्हणताय ना, ह्या एकदा बाजूने आणि त्या एकदा फवारणी करायचं नाही, आंतरप्रवाह फवारणीची एका बाजूनं कोणत्याही एका बाजूनं जायचं, त्याची एवढी ताकद असते. समजा ह्या पानावरती पडलेलं आहे, आता ह्याचं झाड कुठं आहे, पूर्ण झाड आहे, तर लगभग आता पानं म्हणल्यावर ह्या एका झाडाची पानं अनेकच असणार ना, पलीकडल्या बाजूला असेल परंतु नाही पडलं, परंतु हे ह्या पानावरती पडलेलं पूर्ण झाड कव्हर करण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं आपलं एवढंच आहे की औषधाची थोडीशी वेस्टेज होते इकडून तिकडून फवारत असल्यामुळं. मी फवारत नाही आंतरप्रवाही औषध जे काही आहे फक्त एका बाजूने जाणे, दुसरी काकरी लगेच दुसऱ्या बाजूने. त्याच्यामुळं आणि बुरशीनाशक मी टाटाचं घेतलेलं आहे, ताकद नावाचं आहे, त्याच्यावर बुक्कीचं चिन्ह आहे, त्याच्यामुळं ते खूप जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये घटक जे आहेत ना, करपा वगैरे ते येऊ देत नाही, एवढं छान आहे. आता लगभग आपला प्लॉट का पूर्ण गेल्यात जमा होता, आपला प्लॉट एवढा जबरदस्त आहे. मी लोक कोणी जर विचारलं ना वरणा कसा आहे, ठीकठाक आहे म्हणायचं. आता जर कोणी विचारलं ना वरणा कसा आहे, भयानक जबरदस्त आहे म्हणतो, का ह्याला खर्च केलेला आहे तसा. आणि ते खर्च पण हे पैसे आपल्याकडे सुरुवातीला आलेलेच नाहीत, हे जे खर्च केलेले आहेत मित्राकडनं घेऊन गेलेले आहेत. आपल्याकडे पैसे थोडे नव्हते 5-1 हजार रुपये खर्च करण्यासाठी. त्याच्यामुळं ह्याची फक्त मला माहीत होतं की ह्यांना आज ना उद्या थोडेफार कोण आपल्याला पैसे देऊन जाणार आहे. त्याच्यामुळं ह्याच्या काळजी घ्यायचं, त्याच्या आपण याची काळजी घेतल्यानंतर हे आपली काळजी घेणारच घेणार आहे. फक्त लावत असताना भोत करायचा आणि पाणी लागलेल्या रानात म्हणताय तुम्ही 100% करा. पहिले 2-3 महिने आपल्याला त्रास होईल, परंतु नंतरच्या कालावधी माल आणि मालच निघेल.
का? कारण तिथं तुम्ही सोयाबीन पेरणार आहात, तूर तर येत नाही. त्याच्यामुळं बिंदास पेरायचं. ज्या रानामध्ये पाणी लागतंय ना त्या रानात लावायचंच लावा. जिथं पाण्याचा प्रवाह जसा आहे, पूर्व पश्चिम पाणी वाहतंय तर पूर्व पश्चिम त्याची सरी मारायची. थोडंसं पाणी काढून साचलं काही फरक पडू देत नाही, फक्त त्याची काळजी घ्यायचं 2-3 महिने. त्याच्यानंतर माहोल एवढा जबरदस्त होतो. आता तुम्हाला मी वरण्याच्या बघा ही शेंगा किती आहेत आणि झाडाला लगभग आहेतच बरं का. हे बघा शेंगा, हे बघा एकदम झुपकेच्या झुपके आहेत शेंगाची. काय हे बघा खूप आहे, तेवढं काही दिसणार नाही याच्यामध्ये सुद्धा. ज्यावेळेस आपण याला प्रत्यक्षात बघतो ना त्याच वेळेस आपल्याला माणूस दात चावून घेतोय, कारण थोडासा खर्च केल्याशिवाय माल काढायचं म्हणलं की आपल्याला खर्च हे करावंच लागतं बघा. त्याच्यामुळं जर लावायचं असेल शेतकऱ्यांनी तर बिंदास लावायचं. मी आता हे व्हिडिओ बघा आणि येणाऱ्या वर्षी का प्रत्येक शेतकऱ्यांना लावा, काहीच अडचण नाही मला. तर लोक म्हणतात की वरणा लय झाला, लय झाला, लय झाला, टाकून देण्याची गरज पडत नाही, विकलाच जातो, कुणी ना कुणी याला घेणारच आहे. माल अक्कळ बकळ लागतंय. जर चांगले समजा तुमचं चांगलं रान असले म्हणल्यावर तर भगवंताचे खूप कृपा आशीर्वाद आहे तुमचे. भावांनो, बोलण्याच्या वेगामध्ये काही चुकलं असेल तर क्षमा असावी. काळजी घ्या, काळजीने काळजी घ्या, काळजीने राहा. जय जवान, जय किसान, जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम.